हाय, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. हा, चला आता कामं चाललेली आहेत आपली. तुम्हाला माहितीच आहे, हे काय काम चालू आहे घरातलं, सिमेंट आहे, घराचं बांधकाम चालू आहे ना. तर दाखवल तुम्हाला आजचा आज आजचा अपडेट पण दाखवणार आहे तुम्हाला, काय काय चाललंय, कसं कसं चाललंय, किती किती गोंधळ चाललाय. <laughs> लय म्हणजे ना एकटीच आहे हो करायला, आणि दिवसभर आहे ना कामाचं एवढं प्रेशर येतं, एवढं एवढं म्हणजे ना एवढं टेन्शन असतंय की लय असतंय. त्यातून पण आहे ना सकाळ सकाळचं जेवढं होईल ना तेवढा मी व्हिडिओ आहे ना, कालचं जेवढं काम होईल ते ते सकाळी सगळं तुम्हाला दाखवून व्यवस्थित. आणि तरी पण मी टाकते व्हिडिओ. टाकायचं म्हणजे काय आहे ना, हे आहे ना आपलं जुनं घर, जे आपलं जुनं घर होतं ना त्याची पण एक आठवण राहील, आहे का नाही. कवा आहे ना पूर्ण जंगल होतं इथं, जंगल जेव्हा मी घेतलं होतं ना इथं तेव्हा जंगल होतं, जंगल. आणि त्या जंगलमध्ये आम्ही घेतलं, हम्म घेतल्याच्या नंतर त्याला सफाई केली, त्याची लय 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 सफाई सफाई वगैरे करून सगळं करून, आणि मग तेव्हा कुठं हे जरा बसायसारखी जागा झाली. बसायसारखी जागा झाली तर मग इकडून तिकडून पैसे घेतलं. हा, इकडून तिकडून घेतलेत, गोळा केल्यात बरं का. आणि इकडून तिकडून पैसे गोळा केला थोडस, तेव्हा मग ते एक रूम बांधला, एक रूम बांधला. आणि एक रूम बांधल्याच्या नंतर मग आता ते पैसे फेडलं घेतलेलं, आता परत सगळं झालं. आता मग आता हे चालू केलं काम. हा, असंच आहे, असंच असतं, काय करायचं, पण झालं छान. हा, व्हायला लागलंय, देवाची दया हा असल्यावर सगळं होत असतंय, है का नाही. तर चला, आजचा आहे आपला सहावा दिवस, बांधकामाचा सहावा दिवस आहे आज, घर बांधकाम. हा चला, माझा अवतार तर बघा कसा असतोय कसा नाही, नुसता असं उभ्यानेच पाणी ओतून घेते डोक्यावर. <laughs> उभ्यानेच पाणी ओतून घेते डोक्यावर आणि लगेच सुरुवात कामाला. तर चला आता पोरांना कामाला पण जायचंय, त्यांचा स्वयंपाक पण बनवायचा आहे, अजून ते मिस्त्री मजदूर ते पण येणार आहेत, आणि त्यांचं पण मग पुढचं मग त्यांची कामं. तर मला सकाळ सकाळचं लय काम असतं. तर चला, तरी पण आपण आहे ना काम करता काम करता करता बोलते तुमच्या संग थोडंसं अजून पुढं. चला, हे बघा मस्तपैकी कढई ठेवलेली आहे, राईचं तेल टाकलेलं आहे आणि चांगलं गरम होऊन थंड झालेलं आहे. ते आपल्याला बनवायचं आहे आज. काय हे वांग, हा बताव वांग बनवायचं आहे.
तर हे का तेल चांगलं गरम झालं तर परत थंड झालं आणि मला नाही माहिती आता ते झालंय का नाही नीट तेल, पण मी टाकला आता त्यात कांदा, कारण एवढी काय गडबड आहे. बरं. चमचा पण सापडत नव्हता, काय करू. तर चला, तुमचं काय चाललेलं आहे? माझं ते असंच चालणार, माझं जवळ काम राहील ना तवर असंच चालणार. तर चला अजून दाखवते पुढे. चला मस्त का चाललंय भाजी. ह्या का चहा पण चढवलेला आहे, इकडं चहा आहे आणि इकडं मस्त आपली ह्याची भाजी बनवते वांग्याची. लय काम आहेत आता, काम तर असे चालतच राहणार, तुम्हाला माहितीच आहे. एकदा घरात काम चालू झाली की झालीच, अजिबात एवढा पण टायमिंग नसतो. हा तुम्हाला सगळं येते बघा रितसर, सगळं दिसणार आहे तुम्हाला. आता घर बांधलेलं तिथून पुढं ह्या वर्षी घर बांधायचं तुम्हाला सांगितलंय ना मी, हा की ह्या वर्षी आपल्याला घर बांधायचंय आणि पुढच्या वर्षी आपल्याला पोरांचे लग्न करायच्यात. तर जे पण काय असेल, जे पण काय असेल ना ते सगळं अपडेट तुमच्या पुढे येणारच आहे. हा, मी आहे की, मी आणत असते सगळं, सगळं दाखवणार मी तुम्हाला, आपलं घर आपलं हे. आणि काल सुना आल्यावर मस्तपैकी पुढचं पण जे पण काय असेल हा सगळं दाखवणार. तर चला आता सुरुवात तर आता पहिले आपली मेहनत अजून देव परमेश्वर घेतोय बरं का, पण चला घेऊ द्या, काहीतरी त्यात सुखच देत असतोय परीक्षेमध्ये पण. दाखवते तुम्हाला पुढं अजून. हा मस्त काय भाजी बनायला लागली आपली. हे आता चांगली लाल तिखट बनवली, कारण ते येतात ना तर ते भाजी मागते म्हणजे घेतात असं जेवताना असतं की ताई मावशी काय जे भाजी बनवली द्यावं, मग आपलं द्यायचं थोडस असंच आहे त्यांच्यासाठी. आणि एखादं असं पण असतं जे नाही आणत भाजी काहीतरी, हे असंच गाय गायमध्ये पण यावं लागतं इकडं, असंच आहे. गाय गायामध्ये आलं की मग आपण जेवण पण घालायचं आणि चांगलं जेवण वगैरे असतं माझं रोज, माझं तयार असतं स्वयंपाक दुपारी, आज सकाळ सकाळच बनावं लागतो मला, मग दुपारी काम येतं ना ह्यो. हा एखादं येतं असं, एखादं असं, एखादं तसं चालतं असं काय.
चहा पण एका उकळला आता मस्तपैकी. चला आता हे बघा मस्तपैकी काम चाललेलं आहे आपलं,
है ना,
हाय का.
तो इसकी देर लगी है इतनी तो जितनी चुनाई है या ऊपर की लेवल मिली जाएगी जो इसके बाद आओगे, अगर बाई बात ऊपर की हुआ तो फिर पछावड़ा।
चला आता मस्त आहे का आता रोट्या लागलेली मी बनवायला.
फिर इसकी या जो गुजरेगी इसका ही लेवल हो जाएगा सारा गाड़ी इसका एक ही साथ।
आल्यात मिस्त्री पण आलेले, सगळे आल्यात, काम चालूच आहेत.
अब यह कंप्लीट करूंगा इन्हें यहाँ तक इसमें कंप्लीट कर दूंगा। फिर करके सुबह का तो आसान हो जाएगा, एक ही टाइम रहेगी मैं नाम देखना है
मस्त झालेली आहे वांग्याची भाजी. छान मस्त वांग झालेलं आहे आपलं. या मस्तपैकी वांग्याची भाजी खायला रोट्या बघा छान झालं ना. बंद करते आता मी. हा झाल्या रोट्या सुद्धा टोपलं बरं बघा. आता हे राहत्यात, ह्या ह्या बनवते आता मी. चला आता मस्त आहे बघा पोरांचा डबा भरते. ते काय आलेत मिस्त्री का सगळे आलेत बघा. चला दाखवू का तुम्हाला बाहेर, बाहेर दाखवते, सगळे आलेत. सविता पण आलेली आहे, मिस्त्री पण आलाय, मजदूर पण आलाय. पहिले मी पोरांचे डबेच भरते बरं का, कारण उशीर व्हायला लागला कामाचा. वांग्याची भाजी आहे बरं का, वांग बनवलेलं आहे. दिवसभर आहे ना पोरं काम मध्ये जातात ना, तर काहीतरी एखादी आपलं चपाती काय असेल भाजी भाकरी खाल्लं म्हणजे कसं असतं ना, टेन्शन नसतं कामाचं. हा मस्त गरमागरम केला. ऋषी नाही खात, काल सांगितलं ह्या का ऋषीला किती कमी दिली बघा. हे रोहन संग चार पोरं खात्यात, तर त्यांना पाहिजे भाजी जास्त द्यायला, कारण आहे ना तुम्हाला माहिती ना कामात गेलं की मग वाटणी असती. हा मग ते वाटणी करून द्यायची घ्यायची म्हणलं तर पाहिजे की. आणि ऋषीचं काय माहितीये का, थोडीच घेऊन जातो. खाणं लय नाजूक आहे ऋषीचं, दुसऱ्याचं घेणार पण नाही जास्त. रोहनचं कसं आहे, चार माणसात बसले की मग ते घ्यावा द्यावा लागतं, त्यामुळे त्याला जास्त द्यायचं आणि ह्याला कमी द्यायचं. आता रोट्या पण झालेल्या आहेत आपल्या, चहा पण ठेवलेला आहे आणि बाहेर सगळी आलेले पण आहेत. हे बघा. तर चला आता बाहेरचे मी तुम्हाला नंतर दाखवते, पहिला मी आहे ना आता थोडासा नाश्ता करते. आणि हा या तुम्ही सुद्धा सगळ्यांनी, तुम्ही पण या बरं का सगळ्यांनी नाश्ता करायला. तर चला आज तर तुम्हाला अपडेट दाखवते मी. हा काय काय कसं कसं झालेलं आहे, काम किती झालंय ते पण दाखवते. तर हे बघा, काल तुम्हाला दाखवलं होतं ना हे एवढं. थांबा कोणतरी आलंय. तर काल बघितलं तुम्ही, हा का इथपर्यंत झालतं सगळं, हेतपर्यंत झालतं झालतं ना हेतपर्यंत. आणि जे हे आहे ना रसोईचे पण तेव्हा ती तिथपर्यंत झालतं. तर आज आहे ना का आपल्याला काय बघ, आज एवढं वर आलंय बघा, पूर्ण झालं हे रूमचं सगळं, जेवढं पाहिजे ना हे सगळं ह्या असं पूर्ण झालेलं आहे. हे बघा आहे का. तर हे झालं रूमचं. आणि जे आहे ना हे रसोई, हे बघा हे हे का आतला आहे का, हे सगळं वरती हे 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 सगळं झालेलं आहे. हे बघा. आणि हे भीत ही नव्हती ना, हे हे का एवढी होती का एवढी आ लाग रे बेटा, हे का एवढी झालती ना. तर आता इथून वरती हा का एवढं झालं. हा आता तुम्हाला दाखवते किचन वाटा किचनचं. तर हे किचनचं का काल एवढं झालतं झालतं ना एवढं. तर आता इथून एवढं वरती झालं बघा. हा का असं झालंय ना, हे का. तर आता हे झालं किचनचं. हे बघा किचन वाटा आपला. हे बघा हे किचन आहे, हे हे किचन आहे बघा. हे झालं आपलं किचन रूम आणि ते झालं आपला बेडरूम म्हणा रूम म्हणा. हा एक हेव आहे, एक तर हेव आहे, एक हेव आहे आणि हे किचन रूम आणि हे आपली पूर्ण पुढं जागा है ना. तर आता तुम्हाला पुढचं दाखवते पुढचं.
हाय तो कर दे सविता मॅडम, हाय. तर चला, हे होय एक ह्यो रूम आहे. तर हे माझ्यासाठीच आहे, तुम्हाला सांगितलेलंच आहे, माझा रूम आहे ह्यो. हा, आणि ह्या रूम ह्या रूमच्या शेजारी हे बघा हिथं, हा ह्या रूमच्या शेजारी ह्या काय लाईट, टॉयलेट आणि बाथरूम. हिथं आपलं टॉयलेट बाथरूम येणार आहे, है का. हे आपलं बाहेरचं भिंत, बाहेरचं म्हणजे हे बाहेर टॉयलेट बाथरूमचं आहे ना, आतमध्येच बनवलेलं आहे एका कोपऱ्यात, एका कोपऱ्यात ह्याच्यामुळे बनवलंय. ते तर आपलं लांब आहे, तेव्हा तिकडे किचन रूम लांब झालं का नाही, त्याच्यापेक्षा लांब आहे हे. टॉयलेट बाथरूम लांबच ठेवायला लागतं. म्हणजे इकडे हरियाणामध्ये तर टॉयलेट बाथरूम बाहेरच करतात, पण मी आतमध्येच केलेलं आहे, पण कोपऱ्यात केलेलं आहे. हा, आणि हे आपले दोन, हे नवीन रूम आणि हे जुना रूम, हे दोन रूम झाले. तिसरा रूम इथं येईल आपला. हे बॅलर थांबलाय ना, हे बॅलर इथं. आणि बाकी आपला हॉल, हे पूर्ण हॉल आहे बघा, हे सगळा हॉल आहे. ह्या हॉलमध्ये बघा, ते बघा ती सायकल ठेवली ना त्या कोपऱ्यापासून तर ह्या बघा ह्या कोपऱ्यापर्यंत हे हॉल आहे. मग हे पंधरा बाय लय मोठा आहे हॉल, हॉल मोठा आहे हे बघा पूर्ण.
बाद में ले आएंगे नहीं होगी
आणि इथूनच आपला जिना पण चढणार आहे. बघू आता पुढं पुढं जसं जसं असेल ना तसं तसं. आज कामाला हे काय हे का मिस्त्री पण आलेला आहे, मजदूर पण आलेले आहेत.
पहले जोड़ रखा है उसके ना तो गेले ना बांध देता गोले ना ये तो बराबर हो जाएगी क्या ले
आता आज चालू करतील काम. तर जे पुढचं आहे ना ते आता आपण बघू अजून काय आहे त्या, जसं पण येईल तुम्हाला दाखवत राहील मी. चालू आहेत काम हे काय बघा. तर हे आहे आता आज बघू आता काय काय होतंय. आता काल तुम्हाला दाखवलं हे अर्ध झालं ना, आज हे ह्या इथून असं पूर्ण झालेलं आहे रूमचं तिथपर्यंत. आणि हे अर्ध झालेलं आहे किचन रूम, आज हे अर्ध झालेलं आहे. आता बघू काय काय पूर्ण होते ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे, हाय का नाही. हा, कालच्या व्हिडिओमध्ये हे अर्ध दिसलं होतं, आजच्या व्हिडिओमध्ये हे पूर्ण दिसलं रूमचं. आता उद्या अजून काहीतरी होईल, मग ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उद्या दाखवला. हा, तर चला ह्या का चालल्यात अशी कामं. आता ही चौकट अजून लागणार आहे आपले. आणि बाकीचे ऋषी रोहन गेली बरं का कामाला दोन्ही.
दोन्ही पोरं कामाला गेली. आता ह्या मी तीन तर लागलेत बेलदार, मजदूर बेलदार तीन लागलेले आहेत आणि एक मिस्त्री आहे आणि मी आहे. म्हणजे मी म्हणजे माझं पण असते कुठं कुठं तरी रिकामी जागा भरायला मी पण असते बरं का. कुठं इटाची कमी पडली मग वरती असल्यावर ते वरतीपर्यंत इट पुरव पुरावा करायचा. कुठं कुठं थोडंसं रिकामी जागा मी भरायला असती. मग त्यांचं चहा पाणी स्वयंपाक हे ते स्वयंपाक तर आपलाच असतो घरचा म्हणा. एखाद्या वेळेस खो एखाद्या नाही आलं तर मग त्यांना करावं लागतं, आणि नाहीतर मग आहेच की आपलं. आपली इट सुद्धा आहे बरं का, अजून दोन चट्टे आहेत. दोन चट्टे म्हणजे हे बघा इथून बघा कसं दिसतंय आपलं घर, लिंबाच्या झाडाखालचं आपलं घर. वा किती छान वाटतंय. आणि मला पण मी लय खुश आहे बरं का. हा मी खुश आहे लय, माझं स्वतःचं घर व्हायला लागलंय. हे बघा हे आपल्या इटाचे दोन चट्टे अजून आहेत. तर ह्याच्यामध्ये जिना पण होईल, रूम पण होईल, बाहेरचं आपल्याला सगळं बनवायचंय, मोठं गेट लागणार आहे. हे बघा हे आपलं घर दिसतंय ना, लांबून पण दाखवते तुम्हाला मी, झाल्यावर अजून पण दाखवेल बरं का. हा माझं कोण नाही पण तुम्हाला मी सांगत असते सगळं, मला पण लय बरं वाटतंय. कारण माझ्या सासरचं घर मला कवा माझं म्हणलं म्हणलेच नाही मी, म्हणजे असं दिलंच नाही त्यांनी कवा मला असं एवढा हक्क. तर आता माझं स्वतःच झालं ना, माझ्या सासरीचं माझ्या शेजारीच सगळं येतील सासरचे पण कवा नाही कवा. तर चला अजून पण काय असेल ना अपडेट थोडंसं मी अजून दाखवेल तुम्हाला पुढं. चला आता मस्त आहे बघा अकरा वाजले आणि चहा, हा मिस्त्री लोकांचा चहा चालू झाला. आपल्या इथं आल्यात म्हणल्यावर त्यांचं पूर्ण सेवा पाणी आपण करणंच आपलं कर्तव्य आहे ते. हा का मस्त चहा उकळते बघा आता. हा आहे का. चला आता देते चहा ह्यांना बरं का. हा मस्त चहा झालेला आहे का बघा. तर चला आता चहा देते ह्यांना.
हा का चहा बनवला मस्तपैकी.
ना
सविता येते आता नाही. हा काय सविता पण आली. हाय <laughs> ले जा ये बीस में थे
वाली जंगला भाई वाले इससे भाई जंगला से पक्का।
ले जा. और मैं भी इसे में बाहर ही चलो ना, बाहर ही पी लेंगे, ले बहुत गर्मी है ना.
हाँ, बाहर
चल तेरी मैं ले लूं, तेरी बस हो जाएगी, क्यों लूं?
नहीं।
बस
और अपनी चाय।
इसे में है क्यों, मैं इसे में ना हूँ, मैं भी इसे में हूँ. ये तेरी अलग से है.
हाँ, इतनी मेरी अलग।
हाँ, और हम अपने इसमें है.
अच्छा,
हाँ
ये जो लंबे हो ना, लंबे तो इसमें बांध दिए जो इसके साइड के है ना, ये टेम ये देखते हैं
हे काय काम चालू आहे, एवढं झालंय बघा आता. हे पण झाले पूर्ण, ही पूर्ण झाली बघा समोरची
तो आ जा नीचे आकर पैर ले वाले भी
ये भी ले लो आंटी, ये भी ले लो, ये भी ले लो।
भिंत. ओके अच्छा हा अच्छा अब ले लूंगी. हे देखा हा हा चहा मस्त पैकी चहा चाललाय है ना. चला सविता म्हणते आता घे मला, मला घे आता फोन मध्ये.
रंजीत
रणजित नसून या बघ. चला आता चहाचा टायमिंग झालेला आहे मस्तपैकी.
नीचे आकर पैर दे भाई, ये क्या हुआ रहा?
अकरा वाजले, चहाचा टायमिंग मस्त टी टायमिंग आहे. ग्यारह बज गए. हे काय ले तेरी चपकडी एक बार. आता हे जे ना हे हे समोरची हा हे पण भिंत झालेली तयार. आता आपली राहिली किचन वाट्याच्या वरची भिंत, तर ही आज होईल तयार. हा तर ही जी किचन वाट्याची आहे ना ही तुम्हाला मी दाखवतेच तुम्हाला. चला आता ह्यांचा चहा प्यायचा टायमिंग आहे तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा जी ही आहे ना ही झाली बघा, आत्ता झाली आज. आता मिस्त्री उतरलाय खाली तर ही झाली. आता आज आपली राहिलेली ही किचन वाटा ही राहिली. तर आता ही पण आहे ना हे ह्याच्या एवढीच होणार, एवढी जेवढी ही झाली आहे ना एवढीच ही पण भिंत येणार आहे किचन वाट्याची, किचन रूमची. हे किचन रूम आहे आणि किचन रूमची पण तेवढीच वरती जाणार आहे आज. आता बांधकाम इथं चालू राहणार बघा इथं. हा का इथं इथून इथून आता हे तुम्हाला दिसणार आहे उद्याच्या ब्लॉग मध्ये. हा हाईट पण पूर्ण आहे बरं का. सांगितले तुम्हाला काल किती इंची मध्ये सांगितले का? बारा बारा फूट असं बारा फूट का काहीतरी असं सांगितलं ना, मला नाही तर सांगायला. <laughs> पण बाकी ह्या काही आज झाली बघा पूर्ण. तर हे आहे आजचं आपलं अपडेट. तर कसं वाटतंय तुम्हाला अजून लांबून दाखवू का? आणि इकडं आपलं हे टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे एक रूम येणार आहे.
आता हे रूम उद्या हे रूमची तयारी मला वाटतं आज हे होईल पूर्ण. ह्या का ही भिंत राहिली फक्त किचन रूमचे, किचन रूमचे रूम राहिली भिंत. तर चला, लय ऊन झाले, कडक कडक ऊन झालेले. आता वाजल्यात अकरा आणि आतापर्यंतचा मी हे तुम्हाला व्हिडिओ अपलोड चाललंय. चहा प्यायचं सगळ्यांचं. या तुम्ही पण चहा प्यायला आहे का?
ये तो तू हेलो भेजेगी जब पता मेरे घर व्हाट्सएप पे आओगी तू
दिसतोय का?
हेलो के एक बार वैसे भेज दे तू अरे
मैसेज भेज दे।
हा दिसत असेल ना.
नंबर तो भेज दे,
नंबर एक कौन है मेरा?
या सगळ्यांनी लय गरम होतंय. हो का गरम किती व्हायला लागलंय. तर चला, ह्या काही तर चहा प्यायला लागलं सगळे.
नंबर सेव कर, व्हाट्सएप आ जाएगा नंबर।
हा का
अरे नंबर सेव कर दे।
क्या है ना?
हाय. तर चला आता जसं पण असेल ना तुम्हाला मी आहे ना अपडेट देत राहील आणि बघत राहा व्हिडिओ, बघत राहा.
हेलो
आपल्या बहिणीचं काही म्हणा कसं चाललंय घराचं काम कसं नाही ते तुम्हाला सगळं दिसेल.
हेलो, हाँ भाई कौन बोल रहा?
हा चला आता चहाचा टायमिंग झाला, चहा दिला ह्यांना सगळ्यांना. आणि आता आपण मस्तपैकी आजपर्यंतचा आतापर्यंतचा व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करून सोडते.
हाँ भाई सही है भाई, बोल लेना यार।
हा हा आता इथून पुढे अजून परत पुढचं दाखवल तुम्हाला. चला
हमारे मोबाइल में रिचार्ज नहीं।
काम चाललंय जोरात. हा पण जसं पण असेल ना मी तसं देईल रे. हा दाखवल दाखवल सगळं जसं जसं चाललंय तसं आपलं. कसे आहेत तुम्ही पहिले? तुम्हाला तर काय मी बोललीच नाही, मला लय दिवस झाले तुमच्या संग गप्पा मारलेल्या. माझं तर हे जे अपडेट आहे ना रोजचं तेच दाखवती आणि बस तेवढंच आहे. तुम्हाला नाही विचारलं तुम्ही कसे आहेत काय आहे. हा सगळ्यांनी चांगले राहा, मस्त राहा, व्यवस्थित राहा, मस्त थंड पाणी, साधं पाणी, लिंबू पाणी पित राहा. हम्म गरमी जास्त आहे है ना. चला तर मग ह्याच गोष्टीवर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी खुश राहा. आणि सगळ्यांना माझा राम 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 माझा हरियाणातून, हरियाणामधनं राम राम माझा घ्या सगळ्यांनी.
अरे इन्हें खोल दे वो चेहरा लगा के यो लोक लाग गया।
चला आता जसं येतंय बोलायला तसं मी बोलते. हा
अच्छा फोटो लगा रहा क्या कर मार।
हे सविता बाय बाय कर दो, इसे बात पे हात लाव. चला आता घ्या काळजी सगळ्यांनी.